नमस्कार मैत्रिणींनो, Vira फॅशन डिझायनरमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला आज इथं 34 इंच Katori ब्लाऊजची पेपर कटिंग करायची आहे. त्याच्यासाठी मेजरमेंट हे स्क्रीनवर दाखवलेलं आहे. हे बॉडी मेजरमेंट आहे, त्याच्यामुळे आपल्याला 2 इंच इतकी लुजिंग द्यायची आहे. 2 इंच इतकी म्हणजे आपल्याला काही 2 इंच मोजून घ्यायचं नाही, तर अर्धा इंच इतकं आपल्याला चौथीचा चौथा भाग येतो 9 इंच, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच इतकं प्लस करायचं आहे आणि 9.5 इंचाची छाती मोजून घ्यायची आहे. तर चला तर आपण आज सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. मेजरमेंट हे स्क्रीनवर दाखवलेला आहे.
पूर्ण उंची आहे 14 इंच, त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच ॲड करून 15 करून घ्यायचं आहे. शोल्डर घ्यायचा आहे 5.75 इंच. मुंडा घ्यायचा आहे तो 5.75 इंच. शोल्डर आणि मुंडा आपल्याला दोघंही 5.75 इंच करून घ्यायचे आहे. इथं आपल्याला अर्धा इंच डाऊन करून घ्यायचं आहे किंवा पाव इंच. गळा आपल्याला पाव इंच डाऊन करून घ्यायचा आहे. छाती घ्यायची आहे 38 इंचाची आहे, त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे 9.5 इंच, त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन. हे
आपण बॉडी मेजरमेंट घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला अर्धा इंच वाढवायचं आहे. जर आपण पेपर कटिंग करत असताना अर्धा इंच वाढवलं तर 2 इंचाची लुजिंग होते, म्हणजे चौथीचा चौथा भाग येतो 9 इंच आणि 38चा चौथा भाग येतो 9.5 इंच. म्हणून मी इथं लुजिंग देऊन 34 इंचाची कटिंग न करता मी 38 इंचाचा चौथा भाग घेतलेला आहे 9.5 इंच, म्हणजेच लुजिंग ॲड करून दिलेली आहे.
कमर आहे 33, त्याचा चौथा भाग घेतलेला आहे 8.25 इंच, 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. गळा घ्यायचा आहे आपल्याला 2.5 इंच.
गळ्याची खोली घ्यायची आहे 7.5 इंच. इथून आपल्याला डाऊन केलेल्या मुंढ्यापासून आपल्याला 1 इंचावर आणि 1.5 इंचावर 2 खुणा करून घ्यायच्या आहेत आणि इथं आपल्याला मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. इथं आपल्याला अर्धा इंच डाऊन करून घ्यायचा आहे. फ्रंट साईडची कटिंग, फ्रंट आणि बॅक दोघंही कटिंग आपण बरोबर करून घेत आहोत. घेत आहे मी 3 इंचाचा. इथं आपल्याला 0.75 इंच वरती उचलून घ्यायचा आहे आणि 2 इंचावर खून करून घ्यायची आहे. 2 किंवा 2.25 इंचावर आणि तिरकस रेष ओढून घ्यायची आहे. इथं आपल्याला अर्धा इंच नंतर बेल्ट वाढवून घ्यायचा आहे, म्हणजे कपड्यावर वाढवायची गरज राहत नाही, बेल्ट हा रेडी असतो. Katori घ्यायची आहे 6 इंच, तिचा मध्ये सेंटर लगेच काढून घ्यायचा आहे 3 इंच. इथं आपण बॅक साईडचा मुंड्याचा शेप आहे तिथून आपल्याला 2.5 इंचावर एक खून करून घ्यायची आहे. गळ्यापासून गळ्याचा बॉक्स बनवलेला आहे तिथून आपल्याला 1 इंच किंवा 1.5 इंचावर खून करून घ्यायची आहे. तर मी 1.5 इंचावर खून करून घेत आहे. तिरकस रेष ओढून घ्यायची आहे. Katori ही आपली सरळ रेष 2 ठिकाणी आपण मोजलेली आहे, तिथं ओढून घ्यायची आहे रेष. इथं आपल्याला राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे.
इथं आपल्याला लगेच बेल्ट हा रेडी करून घ्यायचा आहे. अर्धा इंच वाढवून बेल्ट हा वाढवून घ्यायचा आहे, म्हणजे कपड्यावर डायरेक्ट कटिंग करायचं राहतं, म्हणजे दोघंही भाग हे कमी जास्त होत नाही.
10.5 इंचाचा गळा आहे. आता आपल्याला Katori वाढवायची आहे. योगपट्टी आणि बेल्ट दोघंही रेडी झालेले आहेत. योगपट्टीचा हा भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. आपण बॅक साईडची कटिंग बरोबर केलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला हा भाग कटिंग करून घ्यायचा आहे. Katori आपल्याला वाढवायची आहे. योगपट्टी रेडी झालेली आहे. आपल्याला काय करायचं आहे, इथं बेल्ट आहे, या बेल्टला आपल्याला थोडंसं इथं गोल आकार देऊन घ्यायचा आहे. पाव इंच इतकं खाली छान अशी बसते. नाही दिला गोल आकार नाही दिला तरी चालेल, पण जर गोल मोठ्या साईजला आपण गोल आकार देऊन घेतला तर Katori खूपच छान बसते. चला तर आपण आधी आता Katori वाढवून घेऊया. कटोरीचा हा मध्य सेंटर काढून घेतलेला आहे. इथं आपल्याला 1 इंच अंतरावर पॉइंट देऊन घ्यायचा आहे.
Katori आहे तशीच मी कॉपी करून घेतलेली आहे. मध्ये सेंटरला खून करून घेतलेली आहे. 6 इंचाची Katori आहे तर मध्ये सेंटर हा 3 इंचावर येतो. 1 इंच वरती वाढवून तिथं खून करून घेतलेली आहे. दोघही बाजूंना आपल्याला 1.5-1.5 इंचावर 2 खुणा करून घ्यायच्या आहेत. मोठी साईज असल्यामुळे आपल्याला 1.5 इंच इतकं अंतर वाढवायचं आहे. पट्टी ठेवून आपल्याला सरळ रेषेत तिघही बाजूंना रेषा ओढून घ्यायच्या आहेत. वरती 1/4 इंच आणि आय हुकच्या बाजूला 1/4 इंच इतकं अंतर वाढवून घ्यायचं आहे. कॉपी केलेली Katori आता उचलून घ्यायची आहे. इथं आपल्याला 1.5 इंचावर आणि इथं 1.5 इंचावर दोघही बाजूंना 2 खुणा करून घ्यायच्या आहेत. खाली आपल्याला मध्ये सेंटर पासून 1.5 इंचावर इतकी वाढवून घ्यायची आहे, खून करून घ्यायची आहे. मोठी साईज असल्यामुळे आपल्याला ही टक्स हा पुढे 1/4 इंच इतका वाढवून घ्यायचा आहे वरती, म्हणजेच 2.5 इंचाचा न घेता 3 इंच किंवा 2.75 इंचाचा घ्यायचा आहे. मी हा 3 इंचाचा घेत आहे. मोठी साईज असल्यामुळे मी हा 3 इंचाचा टक्स घेणार आहे. टक्सचा पॉइंट हा 3 इंचावर घेणार आहे. तिघही पॉइंट आपल्याला मिळवून घ्यायचे आहेत. इथले अंतर हे साईजनुसार कमी जास्त होत असतं. जर साईज थोडी लहान असेल तर अंतर कमी होतं आणि जर साईज मोठी असेल तर अंतर वाढत जातं. जर 28 इंचाची साईज असेल तर आपल्याला 1 इंच इतकं अंतर वाढवायचं आहे आणि 32 इंच तर 1.25 इंचापर्यंत आपल्याला ते अंतर वाढवून घ्यायचं आहे. इथं आपल्याला फक्त शिलाईसाठी ॲड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथून तिरकस इथं जाऊ द्यायचं आहे.
कोणत्याही साईजची Katori वाढवायची हीच अगदी सोपी पद्धत आहे. फक्त इथलं जे अंतर असतं हे कमी जास्त होत असतं. कटोरीचा आपल्याला इथं टक्स काढून घ्यायचा आहे. मध्ये सेंटर काढून आपल्याला आपली 6 इंचाची Katori आहे ती मोजून घ्यायची आहे. इथं आपल्याला पाव इंच इतका अर्धा इंच किंवा पाव इंच इतकं अंतर सोडून द्यायचं आहे. त्याच्यापासून आपल्याला 3 इंचाची Katori मोजून घ्यायची आहे. इथं आपल्याला इथं अर्धा इंच इतकं अंतर सोडून द्यायचं आहे. अर्धा इंच इतकं अंतर सोडून आपल्याला तिथून 3 इंचावर आपली Katori मोजून घ्यायची आहे. 6 इंचाची Katori आहे तर 3 इंचावर खून करून घ्यायची आहे आणि पुढे बरोबर आपण हे अंतर वाढवलेलं आहे. Katori जी वाढवलेली आहे 1.5 इंचाची ती बरोबर पुढे 1.5 इंचावर अंतर उरत आहे आणि 3 इंचाचा उभा टक्सचं अंतर मोजून घ्यायचं आहे. 3 इंच किंवा 2.75 इंचावर जरी घेतलं तरीही चालेल. छान अशी Katori तयार झालेली आहे. ही बॅक साईड, ही आपली योगपट्टी, ही Katori आणि ही क्रॉस पट्टी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून मला नक्की कळवा.